कवितेचं शीर्षक आहे मन. नमस्कार, माझे नाव शुभा खांबेकर पानसरे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे मन. मन म्हणजे असतं तरी कसं? मन म्हणजे असतं तरी कसं? कोवळ्या कुसुमांचं दल जसं. मन म्हणजे कधी पालवीचा हळवेपणा, मन म्हणजे कधी पालवीचा हळवेपणा, पातीचा नाजूकपणा, तर कधी बुंध्याचा राकटपणा. मन मन म्हणजे असतं तरी कसं? मन म्हणजे कधी उंडारणारं पोर मोर्चातलं आक्रमक, तर कधी संथगार जलासारखं सुरकुतलेल्या आजीच्या नजरेतल्या सीमेवरच्या मुलाची वाट पाहणारं. मन मन म्हणजे कधी आक्रंदन दामिनीसारखं कडाडणारं, तर कधी मेघांचा त्याग जसं काळ्याभोर ढगांनी अलगद सोडलेल्या सरींसारखं झुळझुळ वाहणारं. मन मन कधी होतं भरती पौर्णिमेच्या भरगच्च चंद्रासम, तर कधी होतं ओहोटी अमावस्येच्या आभाळावर रीत रीत. मन कधी होतं भरती पौर्णिमेच्या भरगच्च चंद्रासम, तर कधी होतं ओहोटी अमावस्येच्या आभाळावर रीत रीत. मन म्हणजे असतं तरी कसं? मन कधी होतं सावली, मन कधी होतं सावली, तर कधी बनतं पारंबी झुलण्यासारखं. मन कधी बनतं स्वतःच वड, वड बनतो माणसाचा गुरु आणि पारावरचं राजकारण राहतं सुरू. जातं मग मन अत्याचाराच्या विरोधात, करतं दगडफेक रग अंगात असेच तोवर, मूक मोर्चाच्या मेणबत्तीची वात जळेस तोवर, आणि नंतर सारं कसं शांत शांत, बाकी जिथल्या तिथेच. नंतर हळूच येतं घरी, निपचित पडतं, डोकं टेकतं मायच्या मांडीवर, आणि पुन्हा तेच पुन्हा तेच शिरतं लोकलच्या गर्दीत, विसरलेलं सारं वणवण फिरतं पोटाची खैरी भरत भरत. पण मन असावं तरी कसं? मन असावं तरी कसं? जसं ज्योतिबा सावित्रीचं शेणगोळे झेलून समाजाला शिक्षित करणारं आणि सिंधुताईंच्या हृदयातलं ओलाव्यासारखं हजारो अनाथांची माय बनणारं, साऱ्यांना कवेत घेणारं मन असावं, मन असावं थोर वीर छत्रपती शिवाजी राजासारखं, समाजाचा आदर्श असणारं, समाजाचा आदर्श असणारं, समाजाचा आदर्श ठरणारं. धन्यवाद.